आरोप केला जातो की तुम्ही शिंदेबद्दल फार बोलत नाहीत, एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांबद्दल फार बोलत नाहीत, पण देवेंद्र फडणवीसांवरती तुमची जहरी टीका असते. फडणवीसांचा तुम्हाला एवढा राग का येतो?
आमच्या आई बहिणीला का म्हणलं तुला तो या आहे वाटती, आज आमच्या आईचे तुझ्यामुळे दोन पोरं मेले, आता काय येईल का तुझ्या आईला तरी झोप? सांग. तुला जसं तुझ्या आईची माया येते तसं आमचा आज एक पोरगा अटक येऊन मेलंय, बलिदान दिलं तिने तुझ्यामुळं. तो खून आहे, तो खून केला आज आमचा. काल जुन्नरला एका बांधवाला आमचा अटॅक आला आरक्षणासाठी. किती खून करायचे तुला, खूनच येते देवेंद्र फडणवीस. कुणाच्या तरी आईचं लेकरू गेलं ना, त्याचे शापशिवाय मिळणार ना तुला. तुला तो आई वाटते, आम्हाला आमची आई येणार आहे. कव कशाला असं वागतो? मी मरूस तरी इथं राहणार आहे.
हा.
देवेंद्र फडणवीस गोळ्या घालून मारलं तरी मारणार आहे.
हा.
मी मरूस तर अंमलबजावणी झाल्याशिवाय जागेवर उठणार नाही.